आजच्या या भव्य कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे. शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या एकशे पंचेचाळीस पंचवीसाव्या जयंती उत्सवानिमित्त मी सर्वप्रथम भाऊसाहेबांना पुष्पांजली देतो, मानवंदना करतो, अभिवादन करतो आणि त्यांच्या स्मृती आपल्या सगळ्यांच्या सगळ्यांना सतत प्रेरणा देत राहतील असा विश्वास व्यक्त करतो. शिवसंस्था मासिक दैनंदिनी दिनदर्शिका दोन हजार चोवीस व डॉक्टर भाऊसाहेबांच्या छायाचित्राच्या पुस्तकाचं तसंच चित्रपतीचं देखील प्रकाशन होत आहे. शिवाजी कला व वाणिज्य महाविद्यालय डॉक्टर पंजाबराव देशमुख अभ्यासिकेचं उद्घाटन तसेच भाऊसाहेब देशमुख यांच्या नूतनीकृत स्मृती भवन आणि शिवाजी विज्ञान महाविद्यालयाच्या नव्या ग्रंथालयाचे पण लोकार्पण होत आहे. भाऊसाहेब देशमुख आपल्या देशाचे पहिले कृषी मंत्री होते आणि विशेषतः भाऊसाहेबांची विशेषता होती की ग्रामीण भागाबद्दल आणि शेतकऱ्यांच्या बद्दल त्यांच्या मनात विशेष रूपाने एक वेगळ्या प्रकारचा कळवळा होता. त्यांच्या जीवनामध्ये दोन क्षेत्रामध्ये त्यांनी केलेलं कार्य आज आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. एक क्षेत्र शिक्षण क्षेत्र आणि दुसरं कृषी क्षेत्र. शिक्षण क्षेत्रामध्ये होणारी गुंतवणूक ही भविष्याच्या नागरिकांकरता निर्माण करण्याकरता होणारी भांडवली गुंतवणूक असते. शिक्षणातून माणूस घडत असतो आणि शिक्षणातून संस्कारित झालेला माणूस हा समाजव्यवस्थेचा जसा कणा असतो तसा ज्ञानाच्या माध्यमातून परिपूर्ण झालेला माणूस हा आर्थिक व्यवस्थेचाही कणा असतो. नॉलेज, ज्ञान याला बाबासाहेब आंबेडकरांनी वाघिणीचं दूध असं म्हटलेलं आहे. Innovation, entrepreneurship, science, technology, research, skill आणि successful practices, we name it as knowledge, and conversion of knowledge into wealth हे आपलं भविष्य आहे. त्यामुळे हे जे ज्ञान आहे, नॉलेज ही पॉवर आहे, ही लोकाभिमुख व्हावी, शिक्षणाचं सार्वत्रिकरण व्हावं आणि समाजातल्या तळागाळातल्या शेवटच्या माणसापर्यंत शिक्षण पोचावं आणि शैक्षणिक मूल्यांच्या आणि शिक्षणाच्या अध्ययनातून तो व्यक्ती सुसंस्कृतही व्हावा आणि आर्थिकदृष्ट्या समाजामध्ये स्वयंपूर्ण व्हावा, ही संकल्पना या विचाराच्या मागे होती. डॉक्टर भाऊसाहेब देशमुखांनी विदर्भातल्या अनेक गावामध्ये शिक्षण संस्थांचं जाळं निर्माण केलं.
आज मेडिकल कॉलेज असतील, इंजिनिअरिंग कॉलेज असतील, कृषी महाविद्यालय असतील, या महाविद्यालयामधून लाखो विद्यार्थी तयार झाले आणि या ठिकाणी ज्यांनी पदवी प्राप्त केली ते आज भारतातच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात जाऊन उत्तम कार्य करत आहेत. त्यामुळे भाऊसाहेबांनी जे स्वप्न शिक्षणाच्या बाबतीत बाळगलं होतं की आपल्या भागामधले जे विशेषतः सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले आहेत अशा सर्व लोकांपर्यंत शिक्षण पोहोचलं पाहिजे आणि त्या शिक्षणातून या समाजाचं सामाजिक आर्थिक परिवर्तन झालं पाहिजे अशी संकल्पना, असं उद्दिष्ट, असं मिशन त्यांनी उराशी बाळगलं. शिक्षणाचं सार्वत्रिकरण होत असताना शिक्षणाची गुणवत्ताही मेंटेन झाली पाहिजे याचा त्यांनी आग्रह ठेवला आणि म्हणून स्वाभाविकपणे शिक्षणाच्या माध्यमातून भविष्यातली विशेषतः पश्चिम विदर्भामध्ये आणि विशेषतः आमच्या पूर्व विदर्भात नागपूरला देखील Shivaji science college, Dhanwate national college या सगळ्याच्या माध्यमातून खूप उत्तम आणि चांगलं कार्य या सर्व याच्यामध्ये भाऊसाहेबांच्या खरं म्हणजे प्रयत्नातून एक फार मोठं कार्य विदर्भात उभं झालं. आपल्या इथे जर याची तुलना करायची असेल तर विशेषतः शिक्षण क्षेत्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये रयत शिक्षण संस्थेचं जे कार्य आहे, ज्या कार्याशी पवार साहेबांचा संबंध आहे, त्या संस्थेने देखील असं याहीपेक्षा मोठं कार्य उभं केलं आणि शिक्षणाचं सार्वत्रिकरण करण्यामध्ये त्यांनी मोठा वाटा उचलला. शिक्षणाचं सार्वत्रिकरण होत असताना भाऊसाहेबांनी नेहमी हा विचार केला की कुठलाही व्यक्ती हा जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्स याच्या आधाराने मोठा नाही आहे, तर माणूस हा त्याच्या गुणवत्तेने मोठा आहे. आणि ही जर गुणवत्ता आहे, हिचा जर विकास करायचा असेल तर ज्ञानाशिवाय गुणवत्तेचा विकास होऊ शकत नाही. कारण प्रत्येक माणसामध्ये, आपल्यामध्ये कोणीही पूर्णांक नाही आहेत, आपण सगळे अपूर्णांक आहोत. No one is perfect and no one can claim that he is perfect. उत्तम, अधिक उत्तम, सर्वोत्तम, अप टू इन्फिनिटी. असं म्हटलं जातं की you cannot catch your own image. पण शेवटी माणूस जेव्हा प्रगल्भ बनतो, त्याचं व्यक्तिमत्व परिपूर्ण बनतं, त्याचं व्यक्तित्व, त्याचं कर्तृत्व, त्याचं नेतृत्व हे नैसर्गिक नसतं. ज्याप्रमाणे एखादा मूर्तिकार एका दगडाला घेऊन अनेक वर्ष मेहनत करून त्याच्यावर परिश्रमाने त्याला आकार देतो, त्यातून परमेश्वर तयार होतो. तसं माणसाच्या जीवनामध्ये देखील संस्काराच्या रूपाने शिक्षणाच्या माध्यमातून जे संस्कार होतात त्या संस्काराच्या माध्यमातून व्यक्तित्व, त्याचं कर्तृत्व, त्याचं नेतृत्व तयार होतं.
आणि आपली ही विशेषता आहे की आपला इतिहास अतिशय गौरवशाली आहे. इतिहास, संस्कृती आणि विरासत याचा जो ठेवा आपल्याला मिळाला तो परिपूर्ण आहे. आणि आपल्याला तर पश्चिम विदर्भात अमरावतीला संत गाडगे महाराज, विशेषतः आपले संत गुलाबराव महाराज, तुकडोजी महाराज, गजानन महाराज या सगळ्यांच्या माध्यमातून लोकप्रबोधनाची चळवळ या भागामध्ये आपण सगळ्यांनी जवळून बघितली आहे. आणि या लोकप्रबोधनाच्या चळवळीमधून झालेल्या संस्कारातून त्याचा परिणाम किती आहे तो आपण बघितलेला आहे. आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणी संतांची ही जी पार्श्वभूमी आपल्याला मिळालेली आहे ती तुकाराम महाराज असतील, ज्ञानेश्वर महाराज असतील, अनेक मोठे मोठे संत आहेत. त्यांच्या व्यक्तित्वाचा, कर्तृत्वाचा आणि विचारांचा ठसा त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मला अनुभव आहे की मी ज्यावेळी चंद्रपूर जिल्हा आणि गडचिरोली जिल्ह्यातल्या कोपऱ्यातल्या लहानशा गावात पोहोचलो तेव्हा त्या ठिकाणी गुरुदेव सेवा मंडळाचं आणि तुकडोजी महाराजांचा विचार त्या ठिकाणी पोहोचला. म्हणजे छोट्या छोट्या शब्दातून या संतांनी आमचं प्रबोधन केलं. जी गोष्ट लक्षात येण्याकरता आम्हाला मोठं पुस्तक वाचायची गरज आहे तो विचार एका लहानशा विचारातून या संतांनी मांडला आणि म्हणून त्या विचारामधून आपला समाज समृद्ध आणि संपन्न झाला. आणि मग पंजाबराव देशमुख, भाऊसाहेब देशमुखांचं हे कार्य शिक्षण क्षेत्रामधलं आपण कधीच विसरू शकत नाही. पण त्याहीपेक्षा भाऊसाहेबांनी कृषी मंत्री म्हणून जे स्वप्न बघितलं होतं ते अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या देशामध्ये महात्मा गांधी नेहमी म्हणायचे की आपला देश गावात राहतो. पंच्याऐंशी टक्के जनता गावात राहत होती, पण आता तीस टक्के मायग्रेशन झालेलं आहे. खेड्यातून लोक आता शहराकडे चाललेली आहेत. मुंबई, कलकत्ता, चेन्नई, बेंगलोर, दिल्ली या शहराची लोकसंख्या वाढत चाललेली आहे. पण ही सगळी माणसं ग्रामीण भागातून आलेली आहे. मोठ्या प्रमाणावर शहरावर सूज आलेली आहे. आणि याचं कारण म्हणजे गावातली जी परिस्थिती होती ती त्या ठिकाणी राहण्यासारखी राहिली नाही, म्हणून लोक गावं सोडून शहराकडे निघाले. गावामध्ये जायला चांगले रस्ते नव्हते, गावात चांगली शाळा नाही, गावात चांगलं हॉस्पिटल नाही आणि अशा परिस्थितीमध्ये स्वाभाविकपणे गावं ओस पडत चालली. आणि त्याचा परिणाम असा झाला की ही लोकसंख्या आता तीस टक्के याचं मायग्रेशन झालं, म्हणजे पंचावन्न ते साठ टक्के लोक आता ग्रामीण भागात राहतात. कुठल्याही देशाचा आर्थिक मापदंडाने मूल्यांकन करायचं असेल तर त्या देशामधलं जे उत्पन्न आहे ते कृषी विकासाचा दर किती आहे, इतर अन्य याच्यातला दर किती आहे याच्या आधारावर त्या विकासाचं मूल्यमापन होत असतं.
आपल्या देशामध्ये औद्योगिक क्षेत्रातून, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमधून आपल्या जी डी पी ग्रोथमध्ये बावीस ते चोवीस पर्सेंट आहे आणि ॲग्रिकल्चर, कृषी क्षेत्र आणि अलाइड क्षेत्र याचं फक्त बारा टक्के आहे. म्हणजे पासष्ट टक्के जनसंख्या आणि बारा टक्के उत्पन्न याचाच परिणाम आहे की गरिबी, भूकमरी आणि बेरोजगारी ज्या प्रमाणात आपण सोडवायला पाहिजे होती ती सोडवू शकलो नाही. भाऊसाहेबांनी हे स्वप्न उराशी बाळगलं होतं की आपली गावं समृद्ध संपन्न झाली पाहिजे, गावातल्या शेतकऱ्यांचा विकास झाला पाहिजे, गावातलं गावं समृद्ध संपन्न होत असताना तरुण मुलाला गावातल्या चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, गावातलं सामाजिक वातावरण जसं चांगलं राहिलं पाहिजे तसं आर्थिक प्रगती आणि विकास हा गावात झाला पाहिजे. आणि या सगळ्या भावनेतून हे उद्दिष्ट समोर ठेवून त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये कृषी मंत्री म्हणून विशेषतः अनेक इनिशिएटिव्ह घेतले. मला आठवतं की भोंगळेजी माझ्याकडे आले होते, हर्षवर्धनजी, की भाऊसाहेबांच्या काळामधली त्यांची फोटो ही भारत सरकारमध्ये त्या काळातली फोटो कशी मिळवायची ही मोठी समस्या होती. त्या काळात त्यांचे कार्यक्रम, त्यांची प्रदर्शनं, कृषी प्रदर्शनं. परंतु भोंगळेजींचं मी अभिनंदन करीन, ते अतिशय अभ्यासू पत्रकार आहेत, त्यांनी जिद्द ठेवली. मला अशा अपेक्षा नव्हती, पण त्यांनी, मी त्या मंत्र्यांना, नभोवाणी मंत्र्यांना फोन केला, अधिकाऱ्यांना फोन केला, पण मला वाटलं की कठीण आहे, इतक्या जुनं कसं मिळणार. पण त्यांनी अथक प्रयत्न करून ती सगळी फोटोग्राफ्स मिळवली आणि आज त्याचं फोटो फोटो पुस्तकाचं आज या ठिकाणी विमोचन होत आहे, ही पण अतिशय आनंदाची गोष्ट आहे. भूतकाळातला इतिहास याकरता आवश्यक आहे की भूतकाळाच्या इतिहासातून वर्तमान काळात काम करत असताना भविष्याची प्रेरणा मिळत असते आणि त्यामुळे त्या काळामध्ये, त्या काळच्या परिस्थितीमध्ये भाऊसाहेबांनी कसं काम केलं, त्यांचा दृष्टिकोन काय होता तो महत्त्वाचा आहे. मी नेहमी म्हणतो की you can donate eye but you cannot donate vision. डोळे दान केल्या जाऊ शकतात पण दृष्टी दान केले जाऊ शकत नाही. भाऊसाहेबांची जी सम्यक दृष्टी होती, जी शिक्षण क्षेत्रामध्ये बद्दल होती, सामाजिक आर्थिक परिवर्तनाबद्दल होती, घटनापीठाचे सदस्य म्हणून त्यांनी सातत्याने त्या ठिकाणी जे वैचारिक कॉन्ट्रीब्युशन दिलं ते त्यांचे विचार होते, ते सगळे फोटोग्राफ्स आणि तो सगळा इतिहास, त्यांची भाषणं याचं संकलन हे नक्कीच भविष्यातल्या आपल्या पिढीला प्रेरणा देत राहील. उद्दिष्ट कधी बदलत नसतं, स्पिरिट कधी बदलत नसतं. उद्दिष्ट आणि स्पिरिट बदलत नसतं याला वैधानिक आधी आधार पण आहे.
की केशवानंद भारती केसमध्ये सुप्रीम कोर्टाने एक फार मोठा खटला सुप्रीम कोर्टात गाजला होता आणि त्यावेळी संसद श्रेष्ठ आहे की विधिपालिका, न्यायपालिका श्रेष्ठ आहे असे अनेक प्रकारचे वाद सुरू होते. त्या सगळ्या याच्यामध्ये संविधानाच्या बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये केशवानंद भारती केसमध्ये त्यांनी एक निर्णय दिला की salient features of the constitution cannot be change. जे कॉन्स्टिट्यूशनचा भावार्थ आहे तो बदलू शकत नाही. तसंच पंजाबराव देशमुखांनी त्या काळामध्ये शेती एवढी प्रगत नव्हती, ग्रीन रिव्होल्युशन झालं नव्हतं, शेतीमध्ये आता ड्रोन आले तेव्हा ड्रोन नव्हते, नॅनो युरिया नव्हता, नॅनो मिश्र खत नव्हतं, हायब्रिड बियाणं नव्हतं. पण आज त्या काळामध्ये त्यांनी जो भावार्थ आणि विचार मांडला तो शेतकऱ्याच्या सर्वांगीण उन्नतीचा आणि विकासाचा मांडला आणि त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य त्याकरता समर्पित केलं. परंतु हे सगळं समर्पित केलं तरी समस्या खूप गंभीर आहे. कारण असं आहे की ही समस्या सोडवणं हे शक्य नाही आहे, हे कठीण आहे. शक्य आहे पण कठीण आहे, खूप वर्ष काम करावं लागणार आहे. मी ज्यावेळी विद्यार्थी होतो तेव्हा आमच्याबरोबर एक विचारक होते, त्यांचं मार्गदर्शन आम्हाला मिळायचं, दत्तोपंत ठेंगडी. तेव्हा एकदा ते असं म्हणाले होते की बघ, एक लक्षात ठेव गोष्ट की every politician thinks about his next election and every socio economic reformer thinks to century to century. म्हणजे सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा विचार करणारा जो द्रष्टा नेता असतो तो शंभर वर्षाचा विचार करतो आणि राजकारणी माणूस स्वाभाविकपणे पाच वर्षाचा विचार करतो. हा फरक आहे. भाऊसाहेब राजकारणी नव्हते, तर त्यांनी खऱ्या अर्थाने आपल्या इथल्या शिक्षण आणि कृषी क्षेत्राचा शंभर वर्षाचा विचार केला होता. उद्दिष्ट त्यांचं जे होतं ते आपलं आजही आहे आणि ते उद्दिष्ट प्राप्त करण्याकरता त्यांनी त्या काळी प्रयत्न केला. आज कृषी क्षेत्रामध्ये खूप बदल झालेला आहे. विशेषतः सिंचनाच्या सुविधा वाढलेल्या आहेत. ड्रीप इरिगेशन आलं, स्प्रिंकलर आलं, अनेक प्रकारे सीड आणि प्लांट याच्यामध्ये बरंच संशोधन झालेलं आहे. नवीन नवीन नर्सऱ्या तयार झालेल्या आहेत. कृषी मालाची निर्यात वाढलेली आहे. आणि आता तर आम्ही कृषी माला कृषीपासून मी नेहमी म्हणतो की आपला शेतकरी केवळ अन्नदाता नाही तर ऊर्जादाता झालेला आहे आणि आता आपला शेतकरी इंधनदाता झालेला आहे आणि बिटुमिनदाताही पण झालेला आहे. म्हणजे आपलं डांबर पण शेतकरी तयार करायला लागले आहे. आपल्या इथे इथेनॉल आलं, आपल्या गाड्या, आपली विमानं आता त्याच्यावर चालणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये, काळाच्या ओघामध्ये काल जे असतं ते आज नाही, आज असतं ते उद्या नाही. स्पिरिट कायम असतं, उद्दिष्ट कायम असतं, मिशन स्पष्ट असतं, भावार्थ स्पष्ट असतो, पण काळाच्या ओघात बऱ्याच गोष्टी बदलत असतात.
आणि म्हणून युगानुकूल असं जे काही काळाचं परिवर्तन असतं ते ऑब्व्हियस असतं. पंजाबराव आज आपल्यामध्ये नाही आहेत, पण त्यांचं उद्दिष्ट मात्र आपल्या सगळ्यांच्या बरोबर आहे. मी ज्यावेळी हर्षवर्धन देशमुख मला भेटायला आले त्यावेळी मी त्यांना एक विनंती केली की भाऊसाहेबांच्या स्मरणार्थ तुमच्या संस्थेच्या वतीने तुम्ही एक प्रकल्प घ्या. आणि मला योगायोगाने त्यातले दोन प्रकल्प देशातले, एक महाराष्ट्रात तयार झाले, देशातले दोन आहेत ते. एक प्रकल्प जो आहे तो चितळेंचा डेअरीचा सांगलीला, तिथे गायीची जाती करून नवीन नवीन जात गायी आणून त्यांनी त्या ठिकाणी नवीन कालवडी तयार करण्याचा प्रकल्प टाकलेला आहे. आणि तसाच प्रकल्प पवार साहेबांनी बारामतीमध्ये टाकलेला आहे आणि दोन्ही प्रकल्पाच्या उद्घाटनाला जाण्याची मला संधी मिळाली. या प्रकल्पाची विशेषता ही आहे की आपल्या इथे जी देशी गाय आहे ती दोन लिटर दूध देते, तीन लिटर देते, पाच लिटर देते. विदर्भामध्ये आपलं दुर्भाग्य आहे की एकट्या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात आणि पुणे जिल्ह्यात जेवढं दूध होतं तेवढं विदर्भात होत नाही. त्यामुळे आपल्या इथे आता आपण मदर डेअरी आणली. तर हा प्रकल्प असा आहे की एकोणीसशे बावन्न साली आपल्या इथली गीर जातीची गाय ब्राझीलमध्ये गेली आणि त्या ठिकाणी त्यांनी त्या गायीवर काम करून आता साठ लिटर दूध देणारी देशी गाय गीर जातीची त्यांनी तयार केली. आणि त्या जातीचा जो त्या गायीपासून जो सांड झाला बुल, त्याचा सिमेन्स आपण आणलं, टोरँडो म्हणून होता तो, आणि ते आपल्या भारतीय गायींना दिला. आणि त्यातून आता ज्या गोऱ्या होणार आहेत ती पंचवीस लिटरची गोरी होणार आणि तीन वेतामध्ये ती हुस्टन असेल, जर्सी असेल, ती कन्व्हर्ट होऊन देशी गाय होणार, गीर जातीची गाय होणार. आणि आता नवीन तंत्रविज्ञान तयार झालं जे पवार साहेबांकडे, जे आता नागपूरला आमच्या वेटरनरी युनिव्हर्सिटीत आम्ही पण सुरू केलं आहे, ते असं आहे की आता बेटी बचाव अभियानाची जरूरत नाही, शंभर टक्के गोरीच होईल अशा प्रकारचं तंत्रज्ञान विकसित झालं. ही जी टेस्ट ट्यूब बेबी आहे त्याच्यामध्ये एम्ब्रिओ ट्रान्सफर हाही पण सुरू झाला आणि त्यामुळे ज्या गाईचं दूध साठ लिटर आहे देशी गाईचं, तिचा जो सांड आहे त्याचं सिमेन्स आणि त्याच्यावरून नवीन गाईची निर्मिती ही टेक्नॉलॉजी आल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या विदर्भात, अमरावती जिल्ह्यात सगळीकडे लाखो लिटर दूध झालं पाहिजे, तेव्हा शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबणार आहे. आणि म्हणून मी हर्षवर्धनजींना विनंती केली होती की तुम्ही साहेबांचा तो प्रकल्प बघून या, भारत सरकारचं विविध प्रकारचं अनुदान आहे, मी मदत करीन आणि अमरावतीमध्ये तुम्ही हा प्रकल्प सुरू करा. हा प्रकल्प सुरू झाला तर गोरक्षण टाकण्याची गरज नाही, कारण गाय गाय विकणारच नाही कोणी. मी जेव्हा एम एस एम ईचा मंत्री होतो तेव्हा शेणापासून पेंट तयार केला, दीडशे फॅक्टरी झाल्या. आता बाजारातल्या मोठ्या मोठ्या कंपन्यांपेक्षा तो पेंट चांगला आहे.
त्यामुळे तंत्रज्ञानाला विकसित करून ग्रामीण आणि कृषी अर्थव्यवस्थेमध्ये एक बदल कसा करायचा आणि त्या बदलातून पुन्हा एकदा अशी स्थिती निर्माण झाली पाहिजे की पुन्हा एकदा शहराकडून लोक गावाकडे वळली पाहिजे. हे कठीण आहे पण असंभव नाही आहे. आपल्यापैकी अनेक लोक इस्रायलला गेले असतील. तिथला शेतकरी आपल्या एअर कंडिशन बंगल्यामध्ये आहे, कॉम्प्युटरवर त्याने आपलं कंट्रोलिंग ठेवलेलं आहे, ड्रीप इरिगेशन आणि खताची मात्रा घरात बसून कॉम्प्युटरवर ठरवली आहे, उत्तम सीड आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी एवढं उत्पन्न वाढवलं आहे की पुन्हा एकदा आता तिथल्या शहरातले लोक आपल्या खेड्यात जायला लागली, खेड्यात राहायला लागली आणि त्यांचं स्टँडर्ड म्हणजे मर्सिडीज गाडीमध्ये फिरायला लागली. हे होऊ शकतं. आणि हे गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं समृद्धतेचं संपन्नतेचं जे स्वप्न, जे मिशन, जे उद्दिष्ट पंजाबराव देशमुखांनी बघितलं होतं ते पूर्ण करण्यामध्ये खऱ्या अर्थाने ज्यांना कोणी आपण ही संस्था त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ चालवतो त्या उद्दिष्टामध्ये आपण जर दहा पावलं पुढे गेलो असेल तर आपण त्यांना त्यांना त्यांच्या आत्म्याला कुठेतरी शांती मिळणार आहे. कृषी क्षेत्रामध्ये आपल्या नाशिकमध्ये एक शे फार्मर्स प्रोड्यूस कंपनी आहे, ते पंधराशे कोटी रुपयाचे द्राक्ष निर्यात करतात. अं सह्याद्री सह्याद्री साहेबांनाही माहिती आहे. मग आपल्या अमरावती जिल्ह्यात, नागपूर जिल्ह्यात देखील कधीतरी हे झालं पाहिजे ना.